नमस्कार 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 मित्रांनो, माझ्या Sminil Thatte यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Ganesh Chaturthi च्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, येणाऱ्या Ganesh Chaturthi ला आपले लाडके बाप्पांचं आगमन होत आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं यश, मान, सन्मान, धन, संपत्ती, कीर्ती सर्व वाढू दे आणि तसेच आपले जे काही अडीअडचणी आहेत त्या दूर होऊ देत. त्याच्यासाठी मी एक उपाय पटकन तुम्हाला सांगणार आहे, तो तुम्ही लिहून घ्या आणि बाप्पांच्या समोर बसून आपलं आंघोळ बिंघोळ झाली, आपले स्नान झालं की गणपती बाप्पांच्या समोर बसून हे 10 दिवस तर करायचंच आहे, पण पुढेही अनेक दिवस तुम्हाला पाहिजे तेव्हा कमीत कमी 21 दिवस तरी हे करायचंच आहे. तर तुम्ही पटकन तो मंत्र लिहून घ्या. जसा आपला नेहमीचा आपल्याला माहितीच आहे, ओम गंग गणपतये नमः. ओम गंग गणपतये नमः बाप्पांचा प्रसिद्ध आणि प्रभावशाली मंत्र आहे. तो 21 दिवस करायचाच आहे. तुम्हाला जमलं तर 108 वेळाला करा, नाहीतर दिवसातनं कमीत कमी 5 वेळेला तरी करा, एका वेळेला बसून 5 वेळेला कंटिन्युअस. तसंच दुसरा एक मी मंत्र देतोय, तो पटकन लिहून घ्या. Om Dram दत्तात्रेयाय नमः. Om Dram दत्तात्रेयाय नमः हा दत्त भगवानांचा प्रभावशाली मंत्र आहे, ज्यांनी अनेक मोठी मोठी संकटं, आर्थिक, शारीरिक, मानसिक जे काही प्रॉब्लेम्स असतील आपले, ते लगेच दूर होतात. आणि तुम्ही हे 21 दिवस करायचं आहे कमीत कमी, आणि एका वेळेला बसून 5 वेळेला, म्हणजे एका बैठकीमध्ये 5 वेळेला कंटिन्युअस याचा जाप करायचा आहे. तसंच तुम्हाला जमल्यास याचाही 108 वेळेला तुम्ही जाप करू शकता. तर तुम्हाला भरपूर चांगलं आयुष्य मिळू दे, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ देत आणि बाप्पांचा आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला मिळू दे, ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या Sminil Thatte यूट्यूब चॅनलला कृपा करून सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. God bless you. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.